नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सरावसंच 1.5 प्रॅक्टिस सेट नंबर 1.5 आपण सोडवित आहोत. त्यातला तिसरा प्रश्न सोडणार आहोत. हे प्रश्न तिसऱ्यामध्ये किंवा चौथ्यामध्ये महत्त्वाचे आहेत. वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज 70 येते आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज 95 येते. तर दोघांची वये काढा. यामध्ये मुलाचे वय एक्स मानू आणि वडिलांचे वय वाय वर्षे मानू. इथं एक्स वर्षे म्हणणं गरजेचं आहे. इथं असं म्हटलेलं आहे, वडिलांच्या वयामध्ये म्हणजे वायमध्ये मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे 2xy, 2x, मुलाच्या वयाची दुप्पट 2x मिळवल्यामुळं बेरीज 70 येते. हे पहिलं समीकरण. पहिलं म्हणण्यापेक्षा अगोदर 2x लिहायचं, नंतर वाय लिहायचं, बरोबर 70. हे पहिलं एक्स पद अगोदर, नंतर वायचं. त्यानंतर ही पहिल्या अटीनुसार झालं. आता दुसऱ्या अटीनुसार, प्रश्नातील दुसऱ्या अटीनुसार म्हटलं तरी चालतंय. मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट मुलास बेरीज 95 होते. मुलाच्या वयात मुलाचं वय एक्स वर्षे, वडिलांच्या वय दुप्पट मिळवण्याना बेरीज 95 येते. नंबर 2, या ठिकाणी समीकरण 1ला 2ने गुणल्यानंतर हा 2y समीकरण 2 मधला आणि समीकरण 1 मध्ये येणारा 2y वजा बाकी केल्यानंतर निघून जातोय. त्यामुळे समीकरण 1ला 2 ने गुणू व समीकरण 1 मधून 2 वजा करू. समीकरण 1ला 2 गुणायचं, बेदुनी 4x अधिक 2y बरोबर 140. 4x अधिक 2y बरोबर 140 आणि दुसरं तसं ठेवायचं, x अधिक 2y बरोबर 95. दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं. 140 मधून 95 गेले, 10 मधून 5 गेले, 5 उरले. 14 मधून 10 गेले, 4 उरले. 4x मधून 3x, 4x मधून 1x गेला, 3x अधिक 2y वजा 2y 0. x बरोबर हे 3 गुणिले आहेत पलीकडे जाऊन 15, 45ला भागिले, त्यामुळे x बरोबर 15. म्हणजे या ठिकाणी आपल्याला मुलाचं वय 15 मिळालेलं आहे. ही किंमत.
समीकरण 1मध्ये ठेवू, 1मध्ये ठेवा, 2मध्ये ठेवा, उत्तर तेच येतं आहे. एक आहे एक्स 2x अधिक वाय बरोबर 70, 2 गुणिले एक्सची किंमत 15 म्हणून चिन्ह करायचं, अधिक वाय बरोबर 70, 15 दोन्ही 30 ना, अधिक वाय बरोबर 70, वाय बरोबर 70 अधिक 30 पलीकडे गेले, वाय बरोबर 40, 70 म्हणून 30 गेले 40 उरले, म्हणजे मुलाचं वय 15 वर्षे आणि वडिलांचे वय बरोबर 40 वर्षे. ओके. त्यानंतर चौथा प्रश्न, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही 6ने कमी केले तर छेद हा अंशाच्या 12 पट होतो, तर तो अपूर्णांक कोणता? तो अपूर्णांक प्रथमतः आपल्याला मानावा लागेल. एक्स छेद वाय मानू, म्हणजे अंश एक्स आणि छेद वाय आहे. काय म्हटलेलं आहे, एका अपूर्णांकाचा छेद, छेद म्हणजे वाय हा अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा, अंशाची दुप्पट 2x अधिक 4. ओके, पहिली अटीनुसार इथं म्हणायचं. त्यानंतर 2x पाठीमागे घ्यायचा, वजा 2x अधिक वाय तिथेच आहे, बरोबर 4, हे पहिलं. दुसऱ्या अटीनुसार म्हटलेलं आहे, जर अंश आणि छेद दोन्ही 6ने कमी केले तर छेद हा अंशाच्या 12 पट होतो. अंश पण या ठिकाणी 6नं कमी करायचा, छेद पण 6नं कमी करायचा आणि मग हा छेद आहे तो अंशाच्या 12 पट होतो. हा छेद आहे तो अंशाच्या 12 पट होतो. हा अंश, अंशातून एक्स वजा 6 कमी केलं, छेदातून पण 6 कमी केलं तर हा जो छेद आहे तो अंशाच्या 12 पट होईल. 12 गुणिले एक्स 12 एक्स वजा 12 संग 72 वजा वाय बरोबर वजा 6, 12 एक्स वजा 12 संग 72 हे वाय पाठीमागे घेतले घ्यावं लागणार आहे. 12 एक्स वजा वाय वजा 72 पलीकडे गेले, वजा 6 अधिक 72 12 एक्स वजा वाय वजा 72 पलीकडे जाऊन अधिक 72, 72मधनं अधिक 72 वजा 6 66. हे दुसरं. पहिले समीकरण आहे वजा 2 एक्स अधिक वाय बरोबर 4, दुसरं 12 एक्स वजा वाय बरोबर 66. समीकरण 1 व 2 मिळवू. पहिलं आहे वजा 2 एक्स अधिक वाय बरोबर 4 आणि दुसरं आहे 12 एक्स वजा वाय बरोबर 66. मिळवायचं आहे. 12 एक्समधनं 2 एक्स गेले, 10 एक्स बरोबर 66 आणि 4 70, दोन्ही बाजूचं एक्स शून्य शून्य गेले किंवा 10 गुणिले पलीकडे जाऊन 70ला भागिले, 70 भागिले 10 7, एक्स बरोबर 7. ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू, म्हणजे वायची मिळणार. 2मध्ये ठेवू. 2 आहे 12 एक्स वजा वाय बरोबर 66, 1मध्ये ठेवू, सोपं. वजा 2 एक्स अधिक वाय बरोबर 4, एक्सची किंमत 7 ठेवायची आहे. वजा 2 गुणिले 7 अधिक वाय बरोबर 4, 7 चौक 28, वजा 28 अधिक वाय बरोबर 4. सो सॉरी, वजा 2 गुणिले 7, 7 दुने 14, वजा 14, वाय बरोबर वजा 14 पलीकडे गेले, पहिले 4 आहेत, 4 अधिक 14, वाय बरोबर 18. चुकून 7 चौक 28 झालेलं होतं. वजा 2 गुणिले 7 2 14, वजा 14 पलीकडे गेले, 14 आणि 4 18, म्हणून तो अपूर्णांक एक्स छेद वाय, एक्सची किंमत 7 आणि वायची किंमत 18, 7 छेद 18. Okay. Question number third, the sum of father's age and twice the age of his son is 70. If we double the age of the father and add it to the age of his son, the sum is 95. Find their present ages. Let us the son's age be x year and father's age is y years. From first condition of question, y plus 2x is equal to 70.
That means 2x plus y is equal to 70. From second condition of the equation, x plus 2y is equal to 95. Multiply equation first by 2 and subtract second from first, we get 4x plus 2y is equal to 140, x plus 2y is equal to 95. Changing the signs of second equation, minus, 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 140 minus 95 is equal to 45. 4x minus x, 3x, 2y minus 2y 0. 3x is equal to 45, x is equal to 45 upon 3. Dividing by both sides by 3, we get x is equal to 15. Putting this value in equation first, first is 2x plus y is equal to 70, 2 into x 15, 15 into 2 30 plus y is equal to 70, y is equal to 70 minus 30, y is equal to 40. Okay. Here son's age is 15 years and father's age is 40 years. Okay. Problem fourth. The denominator of a fraction is 4 more than twice its numerator. Denominator becomes 12 times the numerator if both the numerator and the denominator are reduced by 6. Find the fraction. Let the numerator of the fraction be x and its denominator be y. Therefore, this fraction will be x upon y. From first condition of question, we get y is equal to 2x plus 4, that means minus 2x plus y is equal to 4, minus 2x plus y is equal to 4 from second condition of the equation. Here 12 into x minus 6 is equal to y minus 6. 12 into x, 12x minus 12 into 6 minus 72 minus y is equal to minus 6. 12yx minus y is equal to minus 6 minus 72 goes LHS to RHS, plus 72 plus 72 minus 6 plus 66. 12yx minus y is equal to 66. This is second. Adding equation first and second, we get minus 2x plus 2x 10x plus y minus y 0, 66 plus 4 70, 10x is equal to 70. Dividing both sides by 10, we get x is equal to 7. Dividing both sides by 10, we get x is equal to 7. Putting this value in equation first. First is minus 2x plus y is equal to 4. Minus 2 into 7 plus y is equal to 4. Minus 14 plus y is equal to 4. Y is equal to 4 plus 14, y is equal to 18. The fraction is x upon y is equal to 7 upon 18. Okay. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा, आपल्या सर्व दहावीतल्या मित्रांच्यासाठी शेअर करा, त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करूया. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, प्रोत्साहन द्या. धन्यवाद.